नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
थेऊर येथे रिक्षातून 12 किलो गांजा जप्त, लोणी काळभोर पोलिसांची कारवाई. दौंड तालुक्यातून निगडी येथे विक्रीसाठी नेण्यात येत असलेला तब्बल 12 किलो 345 ग्रॅम गांजा लोणी काळभोर पोलिसांनी जप्त केला आहे. आज रविवारी दिनांक सप्टेंबर 21 रोजी सकाळी 9:15च्या सुमारास थेऊर, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील रेल्वे पूल सेवा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी रिक्षासह सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून एका तस्कराला अटक करण्यात यश आले आहे. अटक केलेल्या आरोपीचे नाव लक्ष्मण राजू पवार, वय 30 वर्षे, राहणार यमुनानगर, निगडी, पुणे असे आहे. तर रवी अण्णा कुऱ्हाडे, निगडी, चंद्रकांत सुरेश पवार, राहणार बोरी ऐंदी, तालुका दौंड व एका अनोळखी इस्माविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना खबऱ्यामार्फत गांजाची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर यांच्या पथकाने सापळा रचला. त्यावेळी संशयास्पद रिक्षा पकडण्यात आली. झडतीत 2,50,000चा गांजा मिळाला. दरम्यान रिक्षात बसलेला आरोपी रवी कुन्हाडे पोलिसांना पाहताच अंधाराचा फायदा घेत फरार झाला. चौकशीत लक्ष्मण पवार याने कबुली दिली की जप्त करण्यात आलेला गांजा चंद्रकांत पवार व त्याच्यासोबत असलेल्या इस्माकडून घेऊन निगडी येथे विक्रीसाठी नेत होता. पोलिसांनी अंमली पदार्थ व मानसोपचार विषयक पदार्थ कायदा 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करून लक्ष्मण पवारला अटक केली आहे. उर्वरित आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. सदरची कारवाई ही पुणे शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस उपनिरीक्षक योगेश पैठणे, पोलीस हवालदार गणेश सातपुते, अण्णा माने, रामहरी वणवे, पोलीस अंमलदार राहुल कर्डिले, प्रवीण धडस, चक्रधर शिरगिरे, सचिन सोनवणे व त्यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.